Welcome to my channel. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्की सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. तर चला पाहूया R O E return on equity म्हणजे काय, सोप्या भाषेत पाहूया. R O E म्हणजे कंपनीने भागदारांच्या म्हणजे गुंतवणुकीच्या पैशावर किती नफा कमावला आहे हे दाखवणारा निर्देशांक. सोपे उदाहरण, समजा तुम्ही आणि तुमचा मित्राने एक हजार प्लस एक हजार असे दोन हजार रुपयाची कंपनी सुरू केली. वर्षाच्या शेवटी तुम्हाला रुपये चारशे रुपये नफा झाला, तर तुमचा R O E चारशे प्रॉफिट भागिले एक हजार प्लस हजार एक हजार म्हणजे दोन हजार म्हणजेच इक्विटी म्हणजेच तुमचे लावलेले पैसे गुणिले शंभर is equal to twenty percent म्हणजेच तुमच्या गुंतवलेल्या पैशावर वीस टक्के परतावा म्हणजेच रिटर्न मिळाला, त्यालाच R O E असे म्हटले जाते. R O E का महत्त्वाचे आहे? उच्च R O E असणारी कंपनी अधिक फायदेशीर असते. भागीदारांचे पैसे योग्य ठिकाणी वापरले आहेत का हे कळते. कंपनीच्या व्यवस्थापनाची क्षमता समजते. R O E तुलनेने जास्त असेल तर कंपनी चांगली मानली जाते. R O E किती चांगली मानली जाते पर्सेंटेज वाईज? पंधरा टक्केपेक्षा जास्त अधिक R O E असलेली चांगली मानली जाते. दहा टक्के ते पंधरा टक्केमध्ये R O E असलेली कंपनी सरासरी मानली जाते. दहा टक्केपेक्षा कमी असलेली कंपनी सरासरी अपेक्षेनुसार कमी असू शकते. महत्त्वाचे, R O E नेहमी त्याच उद्योगातील कंपन्यांशी तुलना करून पाहावा, कारण वेगवेगळ्या उद्योगामध्ये R O E वेगवेगळा असतो, हा फार महत्त्वाचा आहे. पहा, त्याच उद्योगातील कंपन्यांशी तुलना करायची, म्हणजे I T असेल तर त्याच I टीच्या कंपन्यांशी तुलना करायची, कारण वेगवेगळे उद्योगामधील R O E हे वेगवेगळे असते नॅचरली. R O E चांगला असेल तर धोका असतो का? होय, काही वेळा अत्यंत जास्त R O E असणे धोकादायक ठरू शकतो. कारण का, उच्च R O E कधी कधी कंपनीच्या मोठ्या कर्जामुळे असू शकतो. काही कंपन्या स्वतःचे भांडवल म्हणजे इक्विटी कमी करून कृत्रिमरित्या R O E वाढवतात आर्टिफिशियली. R O E पाहताना इतर आर्थिक निर्देशांक जसे की R O A, debt to equity ratio सुद्धा पाहावा. R O Eचा उपयोग चांगल करून चांगले shares R O E company फायदेशीर आहे, पण सर्व R O E जास्त असलेल्या कंपन्या फायदेशीर नसतात, चांगल्या नसतात. खालील पद्धत वापरून तुम्ही योग्य शेअर्स निवडू शकतात. पहा, फक्त R O E बघू नका, त्याचबरोबर आर ओ सी ई पण बघा. R O E return on capital employment म्हणजे संपूर्ण भांडवलावर पर मिळणारा परतावा. R O E R O C दोन्ही जास्त असतील तर कंपनी उत्तम व्यवस्थापक असलेली असते. आर ओ सी कमी असेल तर अर्थ कंपनी मोठ्या प्रमाणावर कर्ज घेत असतात. R O E greater than fifty percent, R O E C greater than fifty percent म्हणजेच चांगली कंपनी गुंतवणूकदारांसाठी असते. R O E वाढत आहे का? पाच ते दहा वर्षाचा ट्रेंड पाहावा. आर ओ ईची सरासरी वाढ होत असेल तर हे तपासा. जर R O E घटत असेल तर कंपनी काही तरी समस्या असू शकते. स्टेबल आणि ग्रोईंग R O E असलेली कंपनी निवडा.
कंपनीवर किती कर्ज आहे? डेट टू इक्विटी रेशो बघा. कमी कर्ज असलेली कंपनी निवडावी. डेट टू इक्विटी रेशो एक टक्क्यापेक्षा कमी असावा. जर आर ओ ई जास्त असेल पण कर्ज जास्त असेल तर धोका असतो. उदाहरण, H D F C bank आणि इन्फोसिस या कंपन्या कर्ज खूप कमी आहे आणि आर ओ ई जास्त आहे. आर ओ ईचा उद्योगातील इतर कंपन्यांशी तुलनात्मक अभ्यास करा. एकाच उद्योगातील कंपनीचा आर ओ ई तुलना करणे आवश्यक आहे. काही उद्योग नैसर्गिकरित्या जास्त आर ओ सी देतात, उदाहरण I T, F M G C, तर काही कमी देतात, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, स्टील हे नैसर्गिकरित्या असतात. एखाद्या कंपनीचा आर ओ ई त्याच्या उद्योगातील इतर कंपन्या चांगला असेल तर ती मजबूत कंपनी त्या उद्योगातील असू शकते. R O E return on equity कुठे मिळतो पाहायला? तुम्ही R O E return on equity विविध ठिकाणी पाहू शकता, जसे की stock market वेबसाईट्सवर, ब्रोकर प्लॅटफॉर्म आणि कंपनीच्या वार्षिक रिपोर्ट्समध्ये. Money Control, Screener dot in, Ticker Tape, Tradeline.